माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
गेल्या तीन चार दिवसांपासून पावसाने उघडीप घेतली असून कोल्हापूरसह परिसरामध्ये पूर ओसरू लागला आहे. काल दिवसभरापासून कुरुंदवाड परिसरामध्ये पाच ते सहा इंच पुराचे पाणी उतरले, त्यामुळं कुरुंदवाडकरांना थोडा दिलासा मिळाला होता. मात्र काल सायंकाळी चार वाजताच्या सुमारास कोयना धरणातून पुन्हा दहा हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग वाढून कोयना नदीमध्ये एकूण बेचाळीस हजार शंभर क्युसेक्स विसर्ग सुरू झाला आहे. तर काल रात्रीपासून राधानगरी धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पावसामुळे पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याने आज पहाटे चारच्या सुमारास एक तासामध्ये राधानगरीचे स्वयंचलित सातही दरवाजे खुले झाले असून दहा हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमध्ये होत असून त्यामुळे पुन्हा कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये पूरस्थिती गंभीर होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. कुरुंदवाडसह परिसरामध्ये व्हाईट आर्मी आणि वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान तैनात करण्यात आले असून लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याचे काम ते करत आहेत. पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासनाकडून वेळोवेळी नागरिकांना सूचना देण्यात येत आहेत. पूरबाधित स्थलांतरित नागरिकांची आरोग्य तपासणी, राहण्याची सोय, जेवणाची सोय प्रशासनाकडून, दानशूर व्यक्तींकडून आणि विविध संस्थांकडून करण्यात आली आहे. तसंच जनावरांनाही सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करून त्यांच्या चाऱ्याची सोय करण्यात आली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.